रामकृष्ण हरी माऊली. आज आषाढी एकादशी. पाऊले चालती पंढरीची वाट, सर्वत्र हरिनामाचा गजर. आज आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपुरात वारकरी आणि विठू भक्तांचा जनसागर उसळला आहे. ह्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे त्या ठिकाणी सजावट करून भक्तिमय वातावरणात भाविक भक्त विठ्ठल चरणी लीन होत आहेत. चिखली येथील जाधववाडीमधील विठ्ठल मंदिरातही आज सकाळपासून अभिषेक, काकड आरती व आलेल्या भक्तांना फराळ वाटप असे आयोजन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट व लोकमान्य प्रतिष्ठान तसेच श्री संत सावतामाळी भाजी मंडई यांच्या वतीने करण्यात आले. हजारो भक्तांनी भक्तिमय वातावरणात विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेत ट्रस्टच्या वतीने देण्यात येत असलेल्या प्रसादाचा लाभ घेतला. जाधववाडी येथील या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कशा पद्धतीने आयोजन करण्यात आले याबाबतची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष व माजी महापौर राहुल जाधव यांनी दिली आहे. पाहूया.
भोग सोडी ताल सुर पावलांचे हो श्रमे चालतात दिंडी. ताल सुर पावलांचे हो श्रमे चालतात दिंडी.
चिखली जाधववाडी या ठिकाणच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आपण आहोत. सोबत आहेत माजी महापौर राहुलदादा जाधव, या ठिकाणचे ट्रस्टी आहेत. दादा, काय सांगाल, दिवसभर सकाळपासून आज काय काय कार्यक्रमाची रूपरेषा आहे?
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे या वर्षी देखील आषाढी एकादशीचा कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. सर्व भाविक भक्त मनोभावे या ठिकाणी पांडुरंगाच्या रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत असतात आणि म्हणून त्या निमित्ताने आज आपण एकादशीच्या निमित्ताने सकाळी काकड आरती, अभिषेक आणि त्यानंतर संपूर्ण दिवसभर फराळाचा प्रसाद या ठिकाणी असतो. त्यामध्ये केळी, खिचडी, राजगिऱ्याचे लाडू असा प्रसाद असतो. त्याचबरोबर भाविक भक्त देखील या ठिकाणी अनेक प्रकारे या ठिकाणी प्रसाद घेऊन येत असतात.
किती वर्ष दादा कार्य आपले हे सगळं?
हा आता आपलं हे 13वं वर्ष आहे आणि संध्याकाळी देखील भजनाचा कार्यक्रम आहे. सर्व भाविक भक्त मनोभावे पांडुरंगाचं कमीत कमी 6000 ते 6000पेक्षा जास्त भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
भाविक भक्त धन्यवाद.